नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मल्टीग्रेन प्रीमिक्स कसं बनवायचं. आणि हे प्रीमिक्स एकदा तयार केलं तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते अगदी 5 ते 6 मिनिटांमध्येच तयार करू शकतो आणि एकदम हे हेल्दी असतं. आणि एकदा हे प्रीमिक्स केलं तर 1-1.5 महिना आहे ना आरामशीर टिकतं आणि जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर 5-6 महिनेसुद्धा ते टिकतं. आणि एकदा हे प्रीमिक्स तयार झालं तर दररोज काय नाश्ता करायचा हा प्रश्न बिलकुल आपल्याला पडत नाही आणि एकदम हेल्दी असा ब्रेकफास्ट आपला होऊन जातो. तर ते कसं बनवायचं वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मल्टीग्रेन आटा बनवण्यासाठी इथे मी आता एक मोठं असं ताट घेतलं आहे, तर त्यामध्ये घेऊयात 2 वाटी तांदूळ. तर कोणतीही एक वाटी घेऊन त्याने सर्व साहित्य असं मोजून घ्यायचं आहे. तर इथे मी तांदूळ घेतले, त्याऐवजी तुम्ही रवासुद्धा घेऊ शकता. तर तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला आता अर्धा वाटी मूग डाळ घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य पहा इथे मी एकाच वाटीने मोजून घेत आहे. तर इथे आता मी अर्धा वाटी मसूर डाळ घेतली आहे, तर अर्धा वाटी उडीद डाळ आणि त्याच वाटीने आता अर्धा वाटी चणा डाळ आणि अर्धा वाटी इथे मी हिरवे मूग घेतलेत. हिरवी मूग डाळ असेल तरीसुद्धा चालेल. तर इथे मी अख्खेच मूग घेतलेत. तर हे सर्व साहित्य आहे ना तुम्ही धुवूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी हे सर्व ओलसर कपड्याने पुसून घेतले, कारण यावरती खूप अशी धूळ आणि पावडर वगैरे लावलेली असते डाळींवरती, त्यामुळे असं धुवून घ्यायचं किंवा असं ओलसर कपड्याने ना पुसूनच घ्यायचं. आता हे सर्व साहित्य आपल्याला आहे ना आता भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. तर कढई आपली इथे आता चांगली गरम झाली आहे. तर गॅस आता मी मीडियम करून घेतला आहे आणि इथे आपण जे डाळ तांदूळ सर्व साहित्य घेतले ते सर्व आता मी कढईमध्ये टाकून घेते आणि हे आपल्याला आहे ना आता सतत असं हलवत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजूनच घ्यायचं, कारण थोडंसं मॉइश्चर वगैरे असेल त्यामध्ये तर ते निघून जातं आणि मग आपण जेव्हा मिक्सरला वाटतो हे तर व्यवस्थित असं बारीक पीठ होतं. आणि सर्व साहित्य भाजून घेतल्यामुळे ना त्याची सेल्फ लाईफसुद्धा वाढते, म्हणजे ते भरपूर दिवस टिकतं. तर इथे मी ह्या सर्व अशा डाळी घेतल्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला अजूनसुद्धा काही वेगळ्या डाळी ॲड करायच्या असल्या तरीसुद्धा तुम्ही करू शकता. आणि असं प्रीमिक्स आपण एकदा बनवलं ना ते बिलकुल असं खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवलं तर 6 महिने टिकतं. त्याचबरोबर तुम्ही बाहेर जरी ठेवलं तरी 1-2 महिने बिलकुल असं खराब होत नाही. तर दररोज आपल्याला नेहमी असा प्रश्न पडतो काय नाश्ता करायचा आणि नाश्ता केला तरी तो हेल्दीसुद्धा पाहिजे. तर असं प्रीमिक्स तुम्ही करून पहा, खूप असं हेल्दी आहे. कारण यामध्ये बघा तुम्ही सर्वच आपण डाळी वगैरे हे एकदम प्रोटीनयुक्त असे वापरलेले आहे, त्यामुळे ना असं प्रीमिक्स केव्हाही केलं तर एकदम असं फायदेशीरच ठरतं. तर इथे पहा 4 ते 5 मिनिट आहे ना हे सर्व मिश्रण मी भाजून घेतले.
आणि भाजल्यानंतर आहे ना हलकासा कलरसुद्धा चेंज होतो. तर भाजताना खूप असं आपल्याला आहे ना फास्ट गॅसवरती नाही भाजायचं आहे, मध्यमच गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि त्यावरतीच असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा 5 ते 6 मिनिट आहे ना हे सर्व साहित्य मी भाजून घेतलं आहे. तर डाळींचा पण आहे ना सुगंध एकदम असा मस्त छान सुटला आहे आणि तांदूळ आहेत ना ते सुद्धा थोडेसे व्हाईट झालेत, म्हणजे हे सर्व साहित्य आपलं आता छान भाजून झाले. तर ते आता मी काढून घेते. आता हे सर्व आहे ना आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतरच ते मिक्सर करायचे. तर गरम गरम बिलकुल असं मिक्सर करायचं नाही. तर सर्व साहित्य काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये आहे ना आपल्याला इथे 10-15 काळे मिरे घालायचे आहेत, म्हणजे अर्धा चमचा काळे मिरे घेतलेत मी इथे आणि 1 चमचा जिरे घेतलेत, ते पण आहे ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर असे मिरे आणि जिरे घातल्यावर आहे ना ह्या प्रीमिक्सला आहे ना टेस्ट खूप छान येते. तर इथे तुम्ही अजून थोडीशी मिरची वगैरे सुद्धा घालू शकता, पण मी ते मिरची वगैरे काही वापरली नाही आहे. तर जिरे आणि मिरी भाजलेले सुद्धा मी आता हे सर्व डाळ तांदूळावरतीच काढून घेतले. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच मिक्सर करू. तर इथे सर्व आता मी कलथ्याने ना व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, म्हणजे पटकन असं थंड पण होतं, म्हणून मी इथे थोडंसं असं कलथ्याने ना हलवून घेते. तर 5 ते 6 मिनिटांनंतर इथे पहा हे सर्व साहित्य आपलं थंड झाले. तर इथे मी आता आहे ना एक मिक्सरचं भांडं घेतले, तर त्यामध्ये आता हे थोडं थोडं मिश्रण घालून आहे ना बारीक असं वाटून घेते. तर इथे पहा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता थोडंसं मिश्रण काढून घेतले आणि त्यामध्ये आहे ना आता 1 चमचाभर आपल्याला मीठ घालायचं आहे. तर पूर्ण प्रीमिक्सला किती मीठ लागते तेवढं असं मी इथे टाकून घेतले. तर मीठ घातल्यानंतर आहे ना आता ते मी वाटून घेते आणि नंतर आपण पाहूया. तर इथे पहा मिक्सरला आहे ना मी मस्त असं बारीक वाटून घेतले. तर असंच बारीक वाटून घ्यायचं आणि वाटलंच थोडंसं असं काही कण राहिले तर तो आपण चाळूनसुद्धा घेऊ शकतो, पण मी ते एकदम मस्त असं हे बारीकच वाटून घेतले. तर न चाळताच मी एका बाउलमध्ये आहे ना आता हे पीठ काढून घेतले. तर इथे पहा तुम्ही किती मस्त असं बारीक झाले हे आपलं प्रीमिक्स. तर असंच पाहिजे आपल्याला, त्यामुळे त्याचे व्यवस्थित असे वेगवेगळे नाश्त्याचे प्रकार आपण करू शकतो. आता बाकीचे राहिलेले डाळ तांदूळसुद्धा मी असंच वाटून घेते. तर राहिलेले डाळ तांदूळसुद्धा मी इथे पहा मस्त असं बारीक वाटून घेतले आणि ते सुद्धा ह्याच बाउलमध्ये आता सर्व काढून घेतलं. तर इथे पहा तयार आहे आपलं एकदम हेल्दी असं मल्टीग्रेन प्रीमिक्स. तर हे प्रीमिक्स एकदा तयार झालं ना मस्त असं हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं किंवा काचेची बरणी असेल तर त्यामध्ये भरून ठेवा. तर हे आपण आता साईडला ठेवूया आणि नाश्त्याचा पहिला प्रकार पाहूया.
तर आपलं जे प्रीमिक्स तयार करून घेतलं आहे त्यापैकी मी 1 कप प्रीमिक्स आता एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तर आता आपण बनवतोय multigrain dosa. तर आता हे 1 कप आपण प्रीमिक्स घेतलं आहे ना, त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आहे ना याचं बॅटर असं तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी 1 कप पाणी घेतलं आहे. तर एकदम लगेच आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच आहे ना हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एकदम जास्त पाणी आपण घातलं तर ते पिठाच्या आहे ना खूप अशा जास्त प्रमाणात गुठळ्या तयार होतात. तर इथे मी 1 कप पाणी घेतलं होतं, ते पूर्ण असं टाकून घेतलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे हे पीठ. परंतु अजून ते मला खूप असं दाटसर वाटतंय म्हणून मी अजून 1 कप पाणी घेतलं आहे. तर नंतर मी तुम्हाला सांगेलच मला इथे किती पाणी लागलं. तर इथे मी आता अजून थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर इथे मी अजून अर्धा कप पाणी टाकून घेतल्यानंतर आहे ना हे बॅटर एकदम व्यवस्थित झाले. तर इथे मला हे बॅटर करण्यासाठी ना 1.5 कप पाणी लागलं. 1.5 कप पाणी टाकल्यानंतर इथे पहा व्यवस्थित असं जसं आपलं डोशाचं बॅटर असतं ना तसंच हे बॅटर तयार झाले. तर व्यवस्थित असं मिक्स करूनच घ्यायचं. बिलकुल अशा पिठाच्या गुठळ्या तयार ठेवायच्या नाही, एकदम असं आहे ना एकसारखं बॅटर तयार करून घ्यायचं इथे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर बॅटर करताना मी त्यामध्ये अजून थोडंसं मीठसुद्धा टाकलं, कारण आपण मिक्सर करताना आहे ना खूप असं जास्त मीठ नव्हतं टाकलं, थोडं थोडंच मीठ टाकलं होतं. त्यामुळे जेव्हा आपण नाश्ता बनवतो ना तेव्हा चवीनुसार मीठ असं टाकून घ्यायचं. तर इथे आपलं डोश्याचं बॅटर छानपैकी असं रेडी झाले. तर त्यावरती आता झाकण ठेवायचं आणि 5-6 मिनिट हे बॅटर आहे ना असंच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं. तर इथे 5 मिनिटानंतर पहा बॅटर पहिल्यापेक्षा थोडंसं असं दाटसर झाले. खूप दाटसर वाटत असेल तर अजून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, पण इथे आपण जसं डोसा काढतो ना तसंच असं परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, त्यामुळे मी काही अजून पाणी टाकत नाही. लगेच आता डोसा बनवून घेऊया. तर डोसा काढण्यासाठी इथे मी गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. तर पॅन छान आपला गरम झाला आहे, तर त्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि टिश्यूने ना तवा चांगला असा पुसून घ्यायचा, त्यामुळे ना बिलकुल असा डोसा तव्याला चिटकत नाही. तर इथे आपला पॅन छान आता गरम झाला आहे. तर मी एक पळी भर आहे ना आपण जे बॅटर तयार करून ठेवलं होतं ते घेतले आणि आपण नेहमी जसा डोसा काढतो तसं आहे ना हे बॅटर टाकून आहे ना पळी गोल गोल फिरवते ना छान असा आपला गोल मस्त डोसा करून घेतला आहे. पहा इथे किती छान वाटतोय डोसा. डोसा टाकून झाल्यानंतर आहे ना कडेंनी थोडंसं तेल सोडले. तर इथे तुम्ही तूप किंवा बटर असं तुमच्या आवडीनुसार काहीही वापरू शकता. तर इथे मी तेलच वापरले. तर सर्व बाजूंनी ना आता तेल थोडं टाकून घेतले. आता खालच्या साईडनी ना मस्त असा डोसा भाजून घेऊ. तर वरच्या साईडने डोसा पूर्णपणे पहा इथे सुक्का झालाय आणि डोश्याच्या कडासुद्धा अशा वर उचलल्यात. तर हा डोसा आहे ना आता मी पलटी करून घेते, म्हणजे खालच्या साईडने आपला डोसा असा छान भाजून झालाय.
इथे पहा किती छान डोसा तयार झाला आहे. नेहमी आपण डाळ तांदळाचा डोसा करतो तसाच झाला आहे की नाही, छान दिसतोय. तर आता डोसा पलटी केल्यानंतर आहे ना, जी बाजू पलटी केली आपण त्या साईडनी सुद्धा आता आहे ना मस्त असा डोसा भाजून घेऊया. आणि पलटी नसेल करायचा तरीसुद्धा चालेल, पण मी इथे दोन्ही साईडनी ना डोसा भाजून घेते. आणि आपण नेहमीच डाळ तांदूळ भिजवून असे डोसे वगैरे आप्पे तर करतच असतो, पण ते कसं आपण जेव्हा भिजवू तेव्हाच वाटून असं करावं लागतं. पण असं प्रीमिक्स आपण करून ठेवलं तर ते खूप जास्त दिवस पण टिकतं. तर दोन्ही साईडने आपला डोसा इथे छान असा भाजून झाला आहे, तयार आहे आपला multigrain dosa. तर इथे मी 2 डोसे तयार करून घेतलेत. तर डोशासोबत खाण्यासाठी इथे मी लाल चटणीसुद्धा बनवली आहे. ही चटणी पण तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होते. तर ही चटणीची रेसिपी पण आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही नक्की पहा, खूप छान होते. तर आता पुढील पदार्थ बनवूया, मल्टीग्रेन पॅनकेक. तर इथे आपलं जे डोसा बनवून बॅटर शिल्लक राहिलं होतं तेच मी घेतले आता. तर आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमच इनो. तर इनो टाकल्यानंतर त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं ॲक्टिवेट होण्यासाठी. पाणी टाकल्यानंतर आता इनो आहे ना ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तर असं व्यवस्थितच मिक्स करून घ्यायचं, नाही तर मग जागजागी असं पिवळा कलर येतो. तर इनो व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला काही भाज्या टाकायच्यात. तर इथे मी कांदा, गाजर, शिमला मिर्च आणि एक हिरवी मिरची अशी बारीक कापून घेतली आहे. ते सर्व आता ह्या बॅटरमध्ये टाकते आहे. तर तुम्हाला इथे अजून काही तुमच्या आवडीच्या भाज्या असतील त्या टाकल्या तरीसुद्धा चालेल. तर आता हे सर्व भाज्या आहेत ना बॅटरमध्ये व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तर इथे बॅटर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घातलं आहे आणि मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर पॅनकेक बनवण्यासाठी इथे मी गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. तर पॅन चांगला आपला गरम झाला आहे. तर त्यामध्ये आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता तेल टाकल्यानंतर तेल आहे ना सर्व पॅनला आहे ना व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, म्हणजे आपण जे पॅनकेक काढणार आहेत ते खाली बिलकुल असे चिटकत नाही, व्यवस्थित निघतात. म्हणून आहे ना तेल पूर्ण असं पॅनला ग्रीस करून घ्यायचं. तर पॅन आणि तेल चांगलं आपलं गरम झाल्यानंतर आहे ना त्यामध्ये आता जे बॅटर आपण बनवून ठेवलं होतं ते 1-2 पळ्या बॅटर टाकून घ्यायचं. गरज पडली तर 3 पळ्या टाकल्या तरीसुद्धा चालेल, पण इथे मी 2-2.5 पळ्या बॅटर टाकून घेतले. आता ते व्यवस्थित असं पॅन हलवून आहे ना व्यवस्थित असं पॅनमध्ये पांगून घ्यायचं. कोथिंबीर टाकल्यानंतर त्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. आता 2 ते 3 मिनिट हा पॅनकेक आपण शिजवून घेऊ. तर 2-3 मिनिटानंतर इथे पहा तुम्ही झाकण काढल्यानंतर पहा पॅनकेक किती छान असता फुलवून वरती आलाय, मस्त असा फुगलाय. त्यावरती आता आपल्याला चिमूटभर आहे ना मिरची पावडर टाकायची आहे, त्यामुळे दिसायला सुद्धा छान दिसतो, चवीला पण छान लागतो हा पॅनकेक. मिरची पावडर टाकल्यानंतर आता हे आपण पलटी करून घेऊया. पलटी करतानाच इथे तुम्हाला दिसत असेल किती छान फुललाय आणि मस्त असा मऊ लुसलुशीत झालाय. पलटी केल्यावरती अगदी थोडंसं तेल सोडायचं कडेंनी.
तर खालच्या साईडने सुद्धा आता हा पॅनकेक आपण छान असा भाजून घेऊ. तर हा पॅनकेक थोडा जाड असतो, त्यामुळे उलटपुलट करून आहे ना दोन्ही साईडनी छान असा भाजून घ्यायचा. तर इथे पहा, दोन्ही साईडनी मी उलटपुलट करून हा पॅनकेक छान असा भाजून घेतलाय. किती सुंदर कलर आलाय. तर इथे तयार आहे आपला मल्टीग्रेन पॅनकेक. तो आता एका डिशमध्ये काढून घेऊया. तर आपण जे मल्टीग्रेन प्रीमिक्स बनवलं होतं त्यापासून आता नाश्त्याचे 2 प्रकार तर बघितलेत, आता पुढील प्रकार पाहूया. तर तिसरा प्रकार आहे आपला मल्टीग्रेन idli. तर इथे मी एक काचेचं बाऊल घेतलं आहे, त्यामध्ये आता 2 कप प्रीमिक्स टाकून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे मी अर्धा चमच मीठ टाकून घेतले. तर आता त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दही. तर इथे दही घेताना खूप असं आंबट नाही घ्यायचं, थोडं असं मध्यमच घ्यायचं आहे. तर इथे अर्धा कप दही आता मी प्रीमिक्समध्ये टाकून घेतले. तर दही टाकल्यानंतर आहे ना व्यवस्थित असं आता ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं, नंतरच आपल्याला पाणी घालायचं आहे. लगेच पहिल्यांदाच असं पाणी घालायचं नाही, त्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही. तर दही व्यवस्थित मिक्स झाले आता. तर त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून आहे ना आपण जशी इडली बनवतो ना त्या प्रकारचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर इथे सुरुवातीला मी आता 1 कप पाणी घेतले, थोडं थोडं पाणी टाकून आहे ना हे बॅटर तयार करून घेते. तर हे बॅटर बनवताना आहे ना आपल्याला लागन तसंच पाणी थोडं थोडं टाकून घ्यायचं, एकदम जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग पिठाच्या आहे ना खूप अशा जास्त गुठळ्या तयार होतात, मग आपल्याला ते मोडता मोडता खूप वेळ लागतो. तर थोडं थोडं पाणी टाकून इथे मी इडलीचं बॅटर तयार करून घेतले. तर असंच पूर्ण मस्त असं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं, बिलकुल अशा पिठाच्या वगैरे गुठळ्या ठेवायच्या नाही. तर इथे आपलं इडलीचं बॅटर तयार आहे. तर आता इथे मी इडली पात्र घेतले, त्यांना आहे ना आता तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे ना इडली अशी इडली पात्राला चिकटत नाही आणि काढतानासुद्धा पटपट निघते. म्हणून मी ना आता इथे सर्व इडली पात्रांना तेल लावून घेते. आणि इकडे गॅसवरती इडलीच्या भांड्यात मी पाणीसुद्धा तापत ठेवले आणि त्यामध्ये एक लिंबाची खाप टाकली आहे, कारण हे माझं इडलीचं भांडं ॲल्युमिनियमचं आहे, ते काळं होऊ नये म्हणून असं लिंबू टाकून घ्यायचं. तर इडली बनवायच्या अगोदर आहे ना ही सर्व तयारी आपल्याला करूनच घ्यायची आहे. तर इथे पाणी पण आपलं चांगलं गरम झालंय. तर आता आपलं इथे इडलीचं जे बॅटर तयार केलं होतं ना आपण, त्यामध्ये आपल्याला आता इनो टाकायचा आहे. तर इथे मी 1 चमचा इनो टाकलाय, त्यावरती थोडंसं पाणी टाकून इनो ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे आणि ह्या बॅटरमध्ये ना व्यवस्थित असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, इनो टाकल्यामुळे लगेच असं बॅटर मस्त फुलून आले, म्हणजे आपली इडली एकदम मस्त अशी स्पॉन्जी होणार आहे. तर इनो टाकल्यानंतर आहे ना व्यवस्थितच असं मिक्स करून घ्यायचं. इनो व्यवस्थित मिक्स नाही झाला तर मग इडली कुठे कुठे पिवळी, कुठे अशी व्हाईट अशी दिसते, म्हणून एकसारखं बॅटर असं मिक्स करून घ्यायचं. बॅटर आपलं रेडी आहे. तर इथे इडली पात्रांमध्ये आहे ना आता मी बॅटर टाकून घेते. एक एक पळी बॅटर आता मी ना इडली पात्रामध्ये टाकून घेतले. बॅटर टाकून झाल्यानंतर लगेचच आपल्याला ह्या थाळ्या आहेत ना इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायच्यात.
तर इथे मी 2 प्रकारची इडली बनवते. तर त्यासाठी मी आता प्लेन इडलीचं एक पात्र भरून घेतलं आहे आणि काही तिथे थोडं आपलं बॅटर शिल्लक आहे ना, त्यामध्ये मी आता काही भाज्या टाकते. तर इथे मी शिमला मिर्च आणि गाजर असं बारीक कापून घेतलं आहे, ते आता ह्या बॅटरमध्ये टाकलं आहे. तुम्हाला जर असं आवडत नसेल तर फक्त प्लेन इडली केली तरीसुद्धा चालेल, पण अशीसुद्धा इडली ना खूप छान होते आणि अजून तिची पौष्टिकता वाढते. त्यामुळे आता मी हे सर्व भाज्या आहे ना या बॅटरमध्ये मिक्स करून घेतल्यात आणि हे बॅटरसुद्धा आता आपल्याला इडली पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे सर्व बॅटर आपल्या इडली पात्रात टाकून झाले आणि थाळ्या मी इडलीच्या भांड्यात ठेवून दिल्यात. तर त्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवरती ना आता 10 मिनिट ही इडली आपण वाफवून घेऊ, नंतर पाहूया. तर 10 मिनिटानंतर इथे पहा काय छान इडली फुलून आली. वाव, काय मस्त अशी जाळी पडली आहे इडलीला. तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल किती छान असते इडली आपली फुलून आली आहे. तर इडली झाली की नाही ते बघण्यासाठी अशी एखादी टूथपिक घ्यायची आहे आणि इडलीमध्ये घालून बघायची. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्णपणे टूथपिक क्लिअर आली आहे. तर इथे आपली इडली तयार आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि 5 मिनटं असंच ठेवायचं आणि नंतर काढून घेऊ. तर इथे पहा 5 मिनटानंतर इथे मी इडली पात्र काढून घेतले. तर ते थोडंसं थंड होऊन दिले आणि थंड झाल्यानंतरच इडल्या काढून घ्यायच्या. गरम गरम आपण काढल्या तर त्या व्यवस्थित निघत नाही, तुटतात. तर इथे पहा थंड झाली आहे आणि मी आता इडली काढते आहे. तर इथे पहा तेल लावल्यामुळे एकदम अशी पटकन इडली निघली आहे. पूर्ण इडलीला अशी मस्त जाळी पडली आहे आणि इडलीसुद्धा खूप अशी स्पॉन्जी झाली आहे. तर आता सर्व इडल्या आहे ना मी अशाच काढून घेते. तर इथे मी काही प्लेन आणि काही भाजीच्या इडल्या अशा काढून घेतल्यात. तर इडलीसोबत खाण्यासाठी इथे मी खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवली आहे. तर तुम्हीसुद्धा अशी मस्त इडली बनवून बघा, खूप छान होते, स्पॉन्जी होते आणि तुमच्या आवडीच्या चटणीसोबत एन्जॉय करा. तर इथे आपली मल्टीग्रेन इडली तर बनवून झाली आहे. आता पुढील रेसिपी पाहूया. तर आपला पुढील पदार्थ आहे मल्टीग्रेन आप्पे. तर आप्पे बनवण्यासाठी इथे मी एक काचेचा बाऊल घेतला आहे आणि जे आपण प्रीमिक्स करून ठेवलं होतं त्यापैकी 2 कप प्रीमिक्स घेते. आणि तुम्हाला जर कमी क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर 1 कप प्रीमिक्स घेतलं तरीसुद्धा चालेल, पण इथे मी जास्त प्रमाणात बनवते त्यासाठी इथे मी आता 2 कप प्रीमिक्स घेतले. तर 2 कप प्रीमिक्स घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता अर्धा वाटी दही टाकायचं आहे. आता अर्धा वाटी दही टाकल्यानंतर व्यवस्थित विस्करच्या साहाय्याने ना दही पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर दही व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आता थोडं थोडं पाणी टाकून आहे ना याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 कप पाणी घेतलं आहे सध्या, तर ते थोडं थोडं टाकूनच आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे मी जे 1 कप पाणी घेतलं होतं ते सर्व संपलं आणि अजून 1 कप पाणी घेतलं आहे मी. तर हे पाणीसुद्धा थोडं थोडं टाकून आहे ना एकदम स्मूथ बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आप्प्यांचं बॅटर बनवताना आहे ना ते खूप असं जास्त पातळ नाही करायचं आहे आपल्याला.
असं मध्यमच करायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मला हे बॅटर तयार करण्यासाठी ना 1.5 कप पाणी लागले. आता आपलं पीठ व्यवस्थित रेडी झालं आहे. तर त्यामध्ये आपल्याला काही भाज्या टाकायच्यात. तर इथे मी शिमला, गाजर आणि कांदा हे घेतले आणि एक मिरचीसुद्धा घेतली बारीक कापून. तर लहान मुलं खाणारे असतील तर मिरची नाही टाकली तरीसुद्धा चालेल. तर हे सर्व भाज्या आहे ना आता आपल्याला ह्या पिठामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या. तर इथे मी सर्व भाज्या अशा कच्च्याच टाकल्यात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पॅनमध्ये थोडासा तडका देऊन टाकल्या तरीसुद्धा खूप छान लागतात. तर भाज्या इथे आपल्या व्यवस्थित अशा मिक्स झाल्यात. तर इथे तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, एवढं असं दाटसरच करायचं, खूप जास्त पातळ करायचं नाही हे बॅटर आपल्याला. तर इथे आप्प्यांचं बॅटर आपलं रेडी आहे. तर ते 5 मिनिट आहे ना भिजण्यासाठी साईडला ठेवू. 5 मिनिटानंतर इथे पहा बॅटर आपलं छान असं मस्त भिजलंय. तर ते परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर बॅटर व्यवस्थित असं आता मी मिक्स करून घेतलंय. तर इथे आपण इन्स्टंट आप्पे बनवतोय. तर त्यासाठी आपल्याला त्यामध्ये ना इनो टाकायचा आहे. तर इथे मी एक पॅकेट इनो घेतला आहे, तो टाकायचा आहे पूर्ण. ते इनो टाकल्यामुळं काय होतं, आप्पे मस्त असे फुलतात आणि मऊ लुसलुशीत होतात. त्यावरती आता थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ना आता हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि इनो टाकायचा नसेल तर अर्धा चम्मच खायचा सोडा टाकला तरीसुद्धा चालेल. तर इथे मी हे बॅटर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर आपलं आप्प्यांचं बॅटर तयार आहे. लगेचच आप्पे बनवून घेऊ. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती ना एक आप्पे पात्र तापत ठेवलं आहे. तर आप्पे पात्र पण छान आपलं गरम झालं आहे. त्याला आहे ना आता थोडंसं असं तेल लावून घ्यायचं. तर आता हे आहे ना बॅटर आपल्याला एक एक चम्मच बॅटर आहे ना आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे माझ्याकडे आहे ना बिडाचं आप्पे पात्र आहे, खूप छान आहे. तर सर्व बॅटर टाकून घेतल्यानंतर आहे ना तर त्यामध्ये आपल्याला चीज टाकायचं आहे. तर इथे मी चीजच्या आहे ना अशा क्यूब कापून घेतल्यात, त्या टाकते आहे. आणि सगळ्या क्यूब टाकून झाल्यानंतर आहे ना त्यावरती परत आता आहे ना एक एक चमचा बॅटर टाकायचं आहे, म्हणजे ते चीज बरोबर आतमध्ये राहील. तर ही चीज आहे ना नंतर मेल्ट झाल्यावरती ना हे आप्पे अप्रतिम लागतात. एकदा नक्की करून बघा. आणि असं चीज वगैरे घातलं ना मुलांना तर खूपच आवडतं. चीज म्हणजे मुलांच्या आवडीचंच असतं. तर चीज टाकल्यानंतर आहे ना मी त्यावरती परत थोडं थोडं बॅटर टाकून घेतले. तर बॅटर टाकून झाल्यानंतर परत थोडंसं तेल आहे ना वरून टाकून घ्यायचं सगळ्या आप्प्यांवरती. तर त्यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आप्पे चांगले भाजून घेऊ. 5 मिनिटानंतर इथे पहा आप्पे पण मस्त असे टम फुगलेत. तर ते आता आहे ना खालच्या साईडनी छान भाजलेत. ते आता आपल्याला पलटी करून घ्यायचेत. तर इथे पहा खालच्या साईडनी आप्प्यांना किती छान कलर आलाय, तर मस्त असा लालसर कलर आलाय. तेव्हाच असे पलटी करून घ्यायचे.
आणि सगळे पलटी करून झाल्यावरती ना जी वरची साईड आहे तीसुद्धा आता चांगली आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे मी चीजच्या आहे ना अशा छोट्या छोट्या स्क्यूब करून टाकल्यात आणि तुमच्याकडे जर मॉझरेला चीज असेल ना तर ते टाका, ते पण पटकन असं मेल्ट होतं. तर इथे माझ्याकडे मॉझरेला चीज नव्हतं म्हणून मी अशा चीजच्या स्क्यूब आहे ना अशा कापून टाकल्या आहेत. तर सर्व आप्पे आता आपले इथे पलटी करून झालेत. आता खालच्या साईडने सुद्धा छान भाजून घेऊ. तर इथे पहा खालच्या साईडने सुद्धा मस्त असे लाल कलरवरती आप्पे मी भाजून घेतलेत, छान झालेत, ते आता काढून घेऊ. तर इथे मस्त असे आपले आप्पे तयार आहेत. त्यासोबत खाण्यासाठी मी इथे चटणीसुद्धा ठेवली आहे. तर तुमच्या आवडीच्या चटणीसोबत हे आप्पे नक्की खा, खूप छान लागतात. तर आपण त्यामध्ये चीज टाकलं होतं, तर एक आप्पा मी तुम्हाला तोडून दाखवते. तर इथे पहा तुम्ही चीज किती छान असं मेल्ट झालं आहे. तर असे ना चीज घालून आप्पे करून बघा, मुलं तर तुम्हाला दररोजच करायला सांगतील, एवढे छान लागतात. त्यामध्ये चीजचा फ्लेवर आहे ना खूप असा जबरदस्त लागतो. आणि आप्पेसुद्धा पहा इथे किती स्पॉन्जी मऊ लुसलुशीत झालेत आणि वरून हलकेशी क्रंची, आतून स्पॉन्जी, खूप छान लागतात. तर आजच्या ह्या चारही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तर इथे मी फक्त ह्या चारच पदार्थ तुम्हाला करून दाखवलेत. तर तुम्ही त्यापासून पकोडे, ब्रेड पकोडा किंवा अजून काही वेगवेगळे पदार्थ असे 10-15 पदार्थ तुम्ही ह्या मल्टीग्रेन प्रीमिक्सपासून बनवू शकता. नक्की करून बघा, हे प्रीमिक्स खराबसुद्धा होत नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.